नैसर्गिक आरोग्य यूट्यूब चॅनलवर आरोग्याच्या समस्येकरता घरगुती उपायांची माहिती असते. ही माहिती आपल्याला आरोग्याच्या समस्यासाठी आपणास उपयोग ठरू शकेल. आपण आंघोळ करताना तोंडात पाणी घेऊन आंघोळ केल्याने सर्दी, खोकला, ताप इत्यादी सारख्या समस्या होत नाही. पाय उत्तरेस व डोके दक्षिणेस करून झोपल्याने लकवा, पॅरालिसिस होत नसतो. रोज एक आंब्याचे पान खाल्ल्याने मुख दुर्गंधी निघून जाण्यास फायदा होतो. त्याचबरोबर अपचनाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. रोज एक ग्लास ताक पिल्याने हार्ट अटॅक येत नाही. स्मरणशक्ती वाढण्यासाठी एक पेरू सलग 15 दिवस खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होईल. वर्षातून एकदा सलग 15 दिवस गाजर रस घेतल्याने कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. दररोज 4 सीताफळाचे पाने आणि 3 किलोमीटर चालणे. पहिले 1 किलोमीटर रेग्युलर चालणे. हात पुढे व मागे घेणे. पोटाची चरबी निघून जाण्यास मदत फायदेशीर असते. दुसरे किलोमीटर कॅटवॉकसारखे चालणे. आपले पाय एका रेषेत पडले पाहिजेत. आतड्यांना पेर पडला पाहिजे. ह्यामुळे अपचनाचा त्रास होत नाही. पोटावरची चरबी निघून जाते. स्वादुपिंड काम करू लागते. त्याचबरोबर शुगरचा त्रास होत नाही. आणि तिसरे किलोमीटर परेडसारखे चालणे. दररोज एक चमचा पांढरे तीळ खाल्ल्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होत असते. जर ऐकण्यास कमी येत असेल तर चमचाभर कांद्याचा रस काढा, त्यामध्ये एक थेंब मध टाका. हे मिश्रण कोमट करा. नंतर मिश्रण वस्त्रगाळ करा. त्याने 2 थेंब कानात टाका. वरती कानामध्ये कापूस लावा. हे सर्वसाधारण 15 दिवस केल्याने बहिरेपणा कमी होण्यास मदत होत असते. आपले शरीर शुद्धीसाठी वर्षातून एक वेळेस सलग 3 दिवस काही न खाता फक्त ताकाचे सेवन करा. रात्री झोपताना एक ग्लास पाणी पिले तरी चालते. असे केल्याने पहिल्या दिवशी काही त्रास होत नाही. संध्याकाळी थकवा जाणवायला लागतो. आपणास लूज मोशनसारखे होत असते. दुसऱ्या दिवशीसुद्धा त्रास जाणवतो. आपण तिसऱ्या दिवशी झोपून राहावे लागते. आपण चौथ्या दिवसापासून वरण भाताचा आहार घेण्यास सुरुवात करा आणि हिरवी मिरची 8 दिवस खाऊ नका. असे केल्याने आपले संपूर्ण शरीर आतून शुद्ध होते. पोटातील सर्व घाण निघून जाण्यास मदत होईल. जर जुलाब होत असतील तर.